श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यात नणंदेला बांगड्या का भराव्यात, त्याचबरोबर त्या कधी व किती बांगड्या भराव्या, याने काय लाभ होणार आहेत, तसेच नणंद नसेल तर काय करावे याची संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. ती जा जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, शेअर करा. चला तर सुरुवात करूया. आषाढ अमावस्या म्हणजेच दीपा अमावस्या ही चार ऑगस्टला रविवारी आहे, म्हणजेच पाच ऑगस्ट वार सोमवार या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर श्रावण महिना हा सर्व महिन्यांमध्ये अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तसेच या श्रावण महिन्याला महिन्यांचा राजा असं देखील म्हटलं जातं. या महिन्यापासून व्रत, वैकल्य, त्याचबरोबर सणावारांना सुरुवात होत असते. हा महादेवांच्या उपासनेचा महिना मानला जातो. त्याच त्यातच श्रावण महिन्यात बांगड्यांना हिंदू धर्मात अत्यंत महत्त्व दिलं जातं, कारण बांगड्या हे सौभाग्याचं प्रतीक आहे. सोळा शृंगारांपैकी एक शृंगार ह्या बांगड्या मानल्या जातात. सौभाग्यवती स्त्रियांनी हिरव्या बांगड्या घालण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्या नणंदेला म्हणजेच पतीच्या बहिणीला या श्रावण महिन्यात आवर्जून बांगड्या भरल्या जातात, कारण याने तिचं सौभाग्य वाढतं व आपल्या पतीच्या व मुलांच्या आयुष्य त्यांचं देखील दीर्घ आयुष्य वाढतं. त्याचबरोबर ह्या बांगड्या श्रावण महिन्यात अगदी तुम्ही बघा कधीही घालू शकता. त्याचबरोबर किती घालाव्यात तर बघा या एखाद्या बघा एका हातात सहा, एका हातात सात अशा तुम्ही भरू शकता किंवा एका हातात दोन, दुसऱ्या हातात तीन, अगदी तुमच्या सोयीनुसार ह्या तुम्हाला बांगड्या घालायच्या आहेत. परंतु बांगड्या भरताना एका हातात एक तरी बांगडी जास्त भरायची असते. श्रावण महिन्यात बघा त्याचबरोबर नणंद जर नसेल तर अगदी भावजईला जरी तुम्ही बांगड्या भरल्या म्हणजेच भावाच्या बायकोला जरी बांगड्या भरल्या तरी देखील चालू शकतं. श्रावण महिन्यात हिरव्या रंगाच्याच बांगड्या भरायच्या असतात.
श्रावण महिन्यात हिरव्या रंगाच्या आणि काचेच्याच बांगड्या घालाव्यात. त्यामागे एक प्रथा देखील आहे, परंतु या प्रथेची माहिती खूप कमी लोकांना असावी. हिरव्याच बांगड्या का घालाव्यात? तर बघा, श्रावण महिन्यात निसर्गाचा हिरवळीचा महिना मानला जातो. शास्त्रानुसार स्त्रियांना शक्ती म्हणजेच निसर्गाचं रूप मानण्यात आलं आहे. हिरव्या रंगाला नवनिर्मिती शक्तीचे प्रतीक मानलं जातं. या श्रावण महिन्यात निसर्गामध्ये बदल झालेला असतो, त्याचा प्रभाव आपल्या शरीर व मनावर पडतो. तसेच हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुधाने प्रभावित असलेला हा हिरवा रंग कामभावनेला नियंत्रणात ठेवण्याचं काम करतो. त्यामुळे श्रावण महिन्यात नणंदेला आवर्जून बांगड्या भराव्यात. श्रावण महिना भगवान शंकरांचा आवडता महिना आहे. या महिन्यात नणंदेला व भावजाईला बांगड्या भरून अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना केली जाते. भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी माता पार्वतीने याच महिन्यात तपश्चर्या केली होती. त्यामुळे या महिन्यात आपण एकमेकींना बांगड्या भरल्याने माता पार्वतीसुद्धा प्रसन्न होते आणि अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते. तर ह्या बांगड्या कशा भरायच्या आहेत ते देखील जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम आपण बघा हळद कुंकू लावायचा आहे. दोघींनी, नणंद आणि भावजाई यांनी एकमेकींना हळद कुंकू लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही औक्षण देखील करू शकता आणि त्यानंतर या बांगड्या भरायच्या आहे. त्यामुळे या श्रावण महिन्यात तुमच्या नंदेला तुम्ही आवर्जून बांगड्या भरा आणि अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळवा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.